आता न करी सोस, सेवीन हा ब्रह्मरस, सुखे सेवीन अमृत, ब्रह्मपदींचे निश्चित. तुमचा निज ठेवा, आम्ही पाठियेला ठावा. तुका म्हणे देवराजा, आता लपले ती वाया. जेव्हा एखाद्याला आपण व्यवस्थितपणे ओळखतो, त्याचे सर्व गुणधर्म आपल्याला समजायला लागतात, त्याच्या वागण्याची पद्धत आपल्याला कळायला लागते, ते काय करू शकतो, कसं करू शकतो, किती प्रमाणामध्ये करू शकतो, या गोष्टीचं जेव्हा आपल्याला ज्ञान होतं तेव्हा हे सूक्ष्म प्रकारचं ज्ञान आपल्याला त्या समोरच्या व्यक्तीविषयीची पूर्णपणे माहिती किंवा समोरच्या परिस्थितीची संपूर्ण अशी माहिती आपल्याला देतं. संतांचं कार्य देखील याच प्रकारचं असतं. संत काही साधेसुधे नसतात. त्यांचं जीवन कार्य एवढं मोठं आणि अथांग असं असतं की त्या जीवन कार्यामध्ये त्यांच्या त्या भक्तीच्या, अध्यात्माच्या, पुण्याच्या ठेवीमुळं ते देवाला सुद्धा ओळखू लागतात आणि मग देवाला त्यांच्यापासून सुद्धा लपवून काही ठेवता येत नाही. देव जरी ह्या सर्व जगताचा निर्माता, करता, करविता असला तरी देखील संतांपुढं त्याला सुद्धा काही गोष्टीचे मर्यादा येऊ शकते, कारण त्यांची भक्तीच एवढी मोठी असते की देवाला सुद्धा ते त्यांच्या गोष्टीमधून वश करू शकतात. शेवटी देव देखील भक्तीचा भुकेला असतो, त्यामुळे देवाला देखील ती भक्ती एवढी रुचकर आणि चांगली वाटते, त्यामुळे देवाला देखील संतांच्या पुढे काही करता येत नाही. म्हणून ह्या अभंगामधून संत तुकाराम महाराज काय सांगतात की ते देवाला पूर्णपणे त्यांनी ओळखलेलं आहे. आता देवा मला काय करायचं हे मला समजलेलं आहे, मी कशा प्रकारे जीवन जगणार आता मला हे कळालंय, आणि तू कितीही प्रयत्न कर आमच्यापासून लपून बसण्याचा, दूर जाण्याचा, काही गोष्टी आम्हाला न कळू देण्याचा, परंतु आम्ही त्या गोष्टी तुझ्या पूर्णपणे ओळखलेल्या आहेत आणि आम्ही त्या गोष्टी ओळखल्यामुळं तू काहीही जरी केलंस तरी देखील त्या गोष्टीवर आम्ही कशा प्रकारे मात करायची हे आमच्या लक्षात आलेलं आहे, असं ते अभंगामधून सांगतात. ते काय म्हणतात, आता न करी सोस, सेवीन हा ब्रह्मरस, सुखे सेवीन अमृत, ब्रह्मपदींचे निश्चित. आता मी कसल्याही प्रकारचा देवा त्रास करून घेणार नाही, कारण इतक्या दिवस मी त्रास झाला मला, मी त्रास करून घेतला कशासाठी, तर मी तुला ओळखायला शिकण्यासाठी हा त्रास करून घेतला. आपण देखील जेव्हा एखाद्या गोष्टीची प्रॅक्टिस करतो किंवा सवय करून घेतो त्यावेळी सुरुवातीला आपल्याला त्रास होतो त्या कामाचा, त्या गोष्टींचा. पण एकदा का आपण त्या गोष्टीची माहिती पूर्णपणे झाली, त्या कामाची पूर्णपणे आपल्याला कल्पना आली, माहिती आली, त्यानंतर आपण त्या कामाला कशा प्रकारे करायचं हे ठरवू शकतो, कारण आपण त्या गोष्टीमध्ये त्यावेळेस परिपूर्णता आलेली असते आपल्याला, किंवा आपण ती गोष्ट व्यवस्थितपणे ओळखलेली असते.
म्हणून ते म्हणतात की आता मी जास्त त्रास करून घेणार नाही. तुझ्या भक्तीचा हा जो ब्रह्मरस आहे तो मी आता आनंदानं सेवन करणार आहे, ग्रहण करणार आहे. सुखे सेवीन अमृत, हे जे तुझं अमृत आहे ते मी आता सुखानं सेवन करणार आहे, जास्त कष्ट घेणार नाही, कारण मला तुझ्या अमृताची गोष्ट कळाली आहे आणि तू देखील कसा आहेस हे समजलं आहे. ब्रह्मपदीचे निश्चित, हे जे तुझे ब्रह्मपद आहेत ह्याचं मी निश्चित प्रकारे अमृत सेवन करल आणि सुखासमाधान राहील. याच्या पुढे जाऊन ते अजून देवाविषयी काय म्हणतात, तर तुमचा निज ठेवा आम्ही पाडियेला ठावा. म्हणजे तुम्ही देवा तुमचा निजपणा आहे का नाही तो व्यवस्थित ठेवा तुम्ही, कारण आता आम्हाला त्या गोष्टीची सर्वपणे माहिती झालेली आहे की तुमचा निज ठेवा कशामध्ये आहे, तो ठेवा कशा प्रकारे मिळवायचा, तुमची भक्ती करून कशा प्रकारे तुम्हाला प्रसन्न करायचं, तुमचा आशीर्वाद सहवास कशा प्रकारे मिळवायचा, तुमची सेवा कशी करायची, या संपूर्ण गोष्टीचं ज्ञान, या संपूर्ण गोष्टीची माहिती आम्हाला झालेली आहे. या पुढे जाऊन शेवटच्या चरणामध्ये ते काय म्हणतात, तुका म्हणे देवराजा आता लपिले ती वाया. आता देवा तुम्ही देवांचे राजा आहात, देवराजा आहात, परंतु तरी देखील तुम्हाला एक गोष्ट आम्ही आता सांगू शकतो की तुम्ही ह्या ज्या काही गोष्टी आता लपवत आहात त्याचा काहीही फायदा होणार नाही, कारण तुम्ही ह्या गोष्टी लपवून जरी ठेवायचा प्रयत्न केला तरी देखील ह्या गोष्टी काय आहेत, कशा आहेत याची जाणीव संपूर्णपणे माहिती आम्हाला आता झालेली आहे. त्यामुळे तुम्ही जरी ह्या गोष्टी लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी देखील तुमचा हा प्रयत्न सफल होणार नाही, तो वाया जाणार आहे, कारण आम्ही तुम्हाला बरोबर ओळखलेला आहे. आपण देखील या अशा प्रकारची शक्ती मिळवू शकतो. अशा प्रकारची भक्ती जर आपण केली तर निश्चितपणे आपण देखील देवाला पूर्णपणे ओळखू शकतो. आपण कमी पडतो त्या भक्तीमध्ये, आपल्या वागण्यामध्ये, त्याच्यामुळे देव समजायला आपल्याला खूप उशीर लागतो. आणि खरंच एकदा मनापासून विचार करा, देव समजायला खरंच अवघड आहे का? मनातून, अंतर्मनातून उत्तर येईल, आवाज येईल, अजिबात नाही. कारण भक्ती जर तेवढी अर्पण केली, तेवढं जर आपण प्रेमरस अर्पण केला आणि त्या भक्तीच्या माध्यमातून प्रामाणिकपणा, सचोटी, चांगल्या गोष्टीची राखण केली तर निश्चितपणे आपलं पुण्यफळ वाढून देव नक्की आपल्याला भेटेल आणि आपण देखील देवाला व्यवस्थित ओळखायला लागू. जय जय रामकृष्ण हरी.